बरं झालं फेटाय केस नाही.
हा विनोद आहे. जास्ती बदलायला काय आहे, थोड्या गोष्टी आता.
पालकांनी मुलांना कष्टाची जाणीव करून दिली पाहिजे, SB Patil यांचे प्रतिपादन. खडकलाट येथे 2001 ते 2004 सालातील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. आज प्रत्येक पालकांनी स्वतःसाठी थोडं जगलं पाहिजे, स्वतःकडे लक्ष दिले पाहिजे. समाजात नेहमी चांगले करत राहा, तुमचे देखील चांगले होईल. आपल्या मुलांना कष्टाची जाणीव करून दिली पाहिजे, तरच ती मुले त्यांच्या पुढील आयुष्यात कष्टाचे मूल्य ओळखून राहतील, असे प्रतिपादन SB Patil यांनी केले. ते खडकलाट येथे आयोजित सन 2001 ते 2004 सालातील विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. जय भवानी मराठा समाज समुदाय भवनामध्ये आयोजित स्नेहसंमेलनात प्रारंभी गुरुजनांचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. गुरुजनांच्याकडून रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. आपल्यात सध्या नसलेल्या वर्गमित्रमैत्रिणी, माजी विद्यार्थी, गुरुजन यांना एक मिनिट मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. गुरुजनांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आले. 2004 सालात शाळेत चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या वर्गमित्र सार्थक मेहता, वर्गमित्रांपैकी अमेरिकेत मोठ्या पदावर कार्यरत असणाऱ्या सर्वेश वाळके व सन 2007पासून महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेल्या वर्गमित्र महेश धोत्रे, विद्यार्थिनींच्यामध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या मेघा निंबाळकर, रोहिणी वनकुद्रे, अर्चना कुंभार, रुपाली कुंभार, लता चव्हाण यांचे गुरुजनांच्याकडून शाल, श्रीफळ आणि पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आले. SB Patil पुढे म्हणाले, आज दिवसमान वाईट आलेले आहेत, त्यासाठी प्रत्येकजण स्वतःसाठी थोडे जगले पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. नित्य आहारामध्ये बदल करून योग्य तो आहार ज्या त्यावेळी घ्यावे, तरच आपण आरोग्यपूर्ण राहू. समाजात आपण चांगले कार्य करत राहावे, तरच आपले चांगले होईल. आज स्नेहसंमेलनाची अत्यंत गरज आहे. यामुळे दूर गेलेले वर्गमित्र एकत्र येऊन सुखदुःख वाटून घेण्यासाठी वेळ मिळतो. नेहमी चांगला विचार केल्यास आपले चांगले होईल. स्वतःवर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे. कुटुंबावर व आपल्या मुलांच्यावर विश्वास ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. आपण आपल्या मुलांच्यावर विश्वास ठेवल्यास समाज देखील त्यांच्यावर विश्वास ठेवेल, असे मार्गदर्शन केले. यावेळी BS Nadkarni म्हणाले, मैत्रीचे नाते समुद्राच्या लाटेप्रमाणे असावे. मैत्रीच्या प्रत्येकाने आनंद घ्यावा. सुखदुःखामध्ये एकमेकांच्या सोबत असल्यास आपल्याला धीर मिळतो. आता 23 वर्षानंतर आपण एकत्र आलो आहोत. आता पुन्हा पुढील 23 वर्षानंतर सर्वजण एकत्र येणार असा निश्चय करा, नक्की यश मिळेल.
यावेळी मोहनलाल नागरचंद दोशी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पाटील, BR Mutnale, Naik, VD Bhosale आदींनी मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. तर मेघा निंबाळकर, सार्थक मेहता, रोहिणी वनकुद्रे, सर्वेश वाळके यांनीही मनोगत व्यक्त करून मागील आठवणींना उजाळा करून दिले. यानंतर विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी माजी शिक्षकांच्याकडून विद्यार्थ्यांना वर्गामध्ये जाऊन मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रम दिवसभर सुरू होते. यावेळी VM Patil, VT Gangai, MT Jadhav, MB Banne, Prakash Chinchane आदींसह सन 2001 ते 2004 सालातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, माजी विद्यार्थी, माजी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील कोळी यांनी सूत्रसंचालन केले तर अमर इंगळे यांनी आभार मानले.
सर्वांना नमन माझं. माय फ्रेंड्स, तुम्हालाही welcome. Specially thanks to boys. तुमच्या प्रयत्नाने आज सगळे आम्ही इथे जमलेलो आहे. मुलींना शक्य झालं नसतं. मुलींचं बिझी असतं शेड्यूल, माहीत आहे तुम्हाला, पण तुम्ही प्रयत्न केला त्यामुळे हा फंक्शन.
सर्वांच्या वतीनं मनोगत अगदी सविस्तरपणे व्यक्त केलेलं आहे. पण मला एक ॲक्च्युली काल प्रवासातच होतो मी दिवसभर, त्यामुळे मला बोलता नाही आलं. त्यामुळे मी चिठ्ठीमध्ये माझं मनोगत लिहून आणलेलं आहे, ते मी फक्त वाचून दाखवणार आहे. सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे
राहा की तुमचं मार्गदर्शन, आशीर्वाद राहू दे सर. हा फोटो घ्यायचा त्यातच तिथंच बसायचं आहे. एक फोटो. धन्यवाद. मी मगाशी म्हणते म्हटले ओल्ड ओल्ड सर आहेत, ते जुने आहेत, वयामानाप्रमाणे होतं. आता द्या एक फोटो.
ಅಂದ್ರೆ ತಮ್ಮ ಆರೋಗ್ಯದ ಕಡೆಗೆ ಹೆಚ್ಚು ಗಮನ ಹರಿಸಬೇಕು. ಆರೋಗ್ಯದ ಕಡೆಗೆ ಹೆಚ್ಚು ಗಮನ ಹರಿಸ್ಬೇಕಂದ್ರೆ ಏನ್ ಮಾಡೋದ್ರಿ ಸರ್ ಅಂತಂದ್ರಿ, ಆರೋಗ್ಯದ ಕಡೆ ಗಮನ ಹರಿಸೋದು ಅಂದ್ರೆ ದುರ್ಜನರಿಂದ, ದುಶ್ಚಟಗಳಿಂದ ಈ ನೀವು ಎಷ್ಟು ದೂರ ಇರ್ತೀರಿ ಅಷ್ಟು ನಿಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಚೆನ್ನಾಗಿ ಉಳಿತೈತಿ. ನಿಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳನ್ನ ಅತಿ ಸರಾಗವಾಗಿ ಮಾಡಬಹುದು, ಅಂದ್ರೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಬಹುದು. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ಆರೋಗ್ಯದ ಕಡೆಗೆ ನೀವು ಹೆಚ್ಚು ಗಮನ ಹರಿಸ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೇನೆ.
ಸಮಾರಂಭದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನವನ್ನು ವಹಿಸಿದಂಥ ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಕರೇ, ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕರಾದಂಥ ನಾಯ್ಕ್ ಸರ್ ಅವರೇ, ಈ ಮುಖ ಯಾರು ನೆನಪು ನಿಮಗೆ ಬರೋದಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಮರಿಬೇಕಂಗ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಭೋಸ್ಲೆ ಸರ್ಗಳ, ಪಾಟೀಲ್ ಸರ್ಗಳು ಅವ್ರು ಯಾಕೆ ನಂಗೆ ತಿಳಿಯೋದೈತೆ. ಭೋಸ್ಲೆ ಸರ್ಗಳು ವಯಸ್ಸಾಗ್ತದೈತೆ, ಪಾಟೀಲ್ ಸರ್.
ते दुसरीकडे गेले असे बनने सर, त्यांची अजूनही आठवण आम्ही काढत असतोय. आणि आत्ताचे माझे सहकारी Jadhav sir, Patil sir, Gangai sir, Gangai sir तुमच्या वेळेस नव्हते. आणि ह्या सगळ्यांच्या बरोबर असलेले म्हणले चिंचणे सर. आणि ह्या सगळ्यांना वंदन करून आणि तुम्हाला सगळ्यांना खूप.
चॉकलेट गुलाब फूल. इकडे यायचं, इकडे जायचं, यायचं फास्ट. कुंभार, एक चॉकलेट एक फूल, या पद्धतीने यायचं आहे. जाऊन आणि बसायचं नाही तर नवरात राहायचं नाही, तर परत आणि त्या नवरा लागणार आम्ही. हा, यायचं आहे. मुलींचं झाल्यानंतर मुलांनी इकडं जायचं आहे, तिकडं यायचं आहे. Thank you sir, thank you. यायचं आहे, चॉकलेट घ्यायचं आहे, यायचं आहे. पानाचे व्यापारी होते होते होते, पण दुकान आहे पानाचं अजून, तेच तेच आहे. अमेरिकेचा अमेरिकेला खडकलाट आल्यानंतर टेस्ट चेंज झालेला आहे. विशेष असे कार्यक्रम या ठिकाणी अमेरिकेहून आलेल्या वाडके यांनी आणलेल्या चॉकलेट या ठिकाणी सगळ्यांना वाटप चालू आहे सरांच्याकडून. हा सर आणि वर्क टीचर पण होते पाटील, सगळे झाले बघा या ठिकाणी. बरोबर.
या ठिकाणी दोन केबल ऑपरेटर आहेत. गावात त्यांच्यामुळे केबल आलेले आहे. या बॅचचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. चॉकलेट खायचं आहे, कागद खिशात ठेवायचा आहे. धन्यवाद. सगळ्यांनी आवर्जून एक एकच चॉकलेट घेतल्याबद्दल सगळ्यांना मी मनापासून आभार मानतोय. सर, उरलेलं सगळं मला म्हणा. झालं.
तर त्यामध्ये अपॉइंटमेंट झाले त्यावेळेस मुली एकमेकामध्ये फार भांडणार. मला तर भीती वाटायची मुलींची, मला कसं लक्ष द्यायचं आहे. दोन मुली असं भांडते.
ಈಗ ನೀವು ಪ್ರತಿ ದಿವಸ ಅಂತ ಹೇಳ್ತೀರಿ, ಅದು ಮನೆ ಬಿಟ್ಟು ಹೋಗೋದು, ಮನೆ ಬಿಟ್ಟು ಹೋಗೋದು ಗ್ಯಾರಂಟಿ ಇಲ್ಲ. ಮನೆ ಬಿಟ್ಟು ಹೊರಗೆ ಅಂದರೆ ಕುಟುಂಬ ಬಿಟ್ಟು ಹೊರಗೆ ಬಂದ ತಕ್ಷಣ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಬೇಕು.
ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं सप्तमच्यादि साक्षीभूतम एकं नित्यं विचलतं सर्वदिशात्मकं भावातीतं सद्गुरुतं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्ही जे मानवंदना दिला त्याबद्दल सॅल्यूट. जास्त वेळ घेणार नाही आहे मी. अध्यक्षस्थानावरून सगळ्यांच्या परमिशन एक गोष्ट सांगू इच्छितो की सकाळी मी 10 वाजता आलो होतो. You should be in time. तसं माझ्या गुरुवांना मी सांगतो की त्यांना दुपारचे बरेचसे कार्यक्रम आटोक्यात घ्यायला पाहिजे, त्यासाठी 10, 10:30, मॅक्झिमम 11 म्हणजे खूप झालं. त्यानंतर सॉरी सॉरी म्हणून सर का सांगतो, not last but least.
बोलून दाखवायला शिकवतो, खायला नाही खाऊ घालायला शिकवतो, विश्वास मिळवायला नाही टिकवायला शिकवतो, आत्मसन्मान घ्यायला नाही कमवायला शिकवतो, शिक्षण शिकायला नाही शिकवणूक घ्यायला शिकवतो, पैसा कमवायला नाही दान करायला शिकवतो, प्रेम मिळवायला नाही वाटायला शिकवतो, नाती तोडायला नाही जपायला शिकवतो, आधार घ्यायला नाही द्यायला शिकवतो, आयुष्य फक्त घालवायला नाही ते जगायला शिकवतो, तो म्हणजे शिक्षक. तसंच बसून राहायचं आहे आणि गुडघ्यावर चालत यायचं आहे.
थांबा, त्यांनी मी आले, थांबा, सांगून गेलेत.
हे माझं घेतलं खरंच.
तमाम उच्च एक साथ नमस्ते.
नमस्ते, सलाम, गुड मॉर्निंग. कालचा अभ्यास झाला? कालचा अभ्यास करून आला? कोण कोण केलं नाही बरोबर?